नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या मिस्टरांनी बनवली होती मस्त अशी अंड्याची भाजी. तर अंड्याची भाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर रेसिपीचा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी बनवायला घेतली होती मस्त अशी अंड्याची भुर्जी. तर माझ्या मुलांना खूप आवडते, तर त्यांचे पप्पाच बनवतात भाजी. तर चला, तर ही अंड्याची भुर्जी बनवण्यासाठी त्या अंडे सोलून घेतले होते आणि नंतर याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलं होतं. नंतर मी 2-3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. तर त्यांनी याच्यामध्येच अंड्यामध्येच कोथिंबीर टाकून घेतली होती. नंतर मी एक छोट्या आकाराचा कांदा चिरून घेतला. कढईमध्ये एक पळी तेल टाकलं. तेल चांगलं तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा टाकून घेतला. कांदा 2 मिनटं मिक्स करून घ्यायचा. नंतर हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरव्या मिरच्या आणि कांदा व्यवस्थित परतून घेतला मी. तर मस्त असा लाल कलर येईपर्यंत, ब्राऊन रंग होईपर्यंत असंच मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं 2 मिनटं. तर लहान मुलांना ही अशी जर पौष्टिक भाजी बनवून दिली तर मुलं खूप खातात, आवडीने खातात. नंतर याच्यामध्ये मी लाल तिखट टाकलं थोडंसं आणि 2 मिनटं मिक्स करून घेतलं. नंतर याच्यामध्ये मी एक अंडं टाकून घेतलं. तर याला व्यवस्थित मी 2 मिनटं मिक्स करून घेते. तर असंच फिरवत राहायचं 2 मिनटं. तर ही रेसिपी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर बनते आणि ही लहान मुलांना तर खूपच आवडते. तर असं 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. तर पोळीसोबत खूप मस्त लागते ही अंड्याची भाजी भुर्जी. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील. तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, अशी मस्त अशी भुर्जी तयार आहे. याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून घेतलं आणि मस्त असं वरतून लिंबू टाकून घ्यायचं. तर खूप मस्त चटकदार लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.